आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी सर्वोच्च न्यायालयाने दोन मोठे निर्णय दिले. जाणून घ्या संपूर्ण माहिती. सुप्रीम कोर्ट डिसिजन तीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशातील वेगवेगळ्या न्यायालयामध्ये सरकारी आणि खाजगी कर्मचाऱ्यांशी संबंधित अनेक खटले प्रलंबित आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही प्रकारच्या कर्मचाऱ्याबाबत दोन दिवसात दोन मोठे निर्णय दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे दोन्ही निर्णय प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी अनेक प्रकारे महत्त्वाचे आहेत, म्हणून त्यांची सर्व चर्चा होत आहे. एम्प्लॉय सर्व्हिस रूल्स सर्वोच्च न्यायालयाने हे दोन निर्णय दिले आहेत. एखाद्या प्रकरणात निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जर एखाद्या नोकरीवर काम केले गेले आणि नंतर असे दिसून आले की काही माहिती लपवण्यात आली होती किंवा खोटी माहिती देण्यात आली होती किंवा कर्मचाऱ्याने एफ आय आरची माहिती दिली नव्हती, तर नियोक्ता मनमानीपणे कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकू शकत नाही. नंतर असे दिसून आले की काही माहिती लपवण्यात आली होती किंवा खोटी माहिती देण्यात आली होती किंवा कर्मचाऱ्याने एफ आय आरची माहिती दिली नव्हती, तर नियोक्ता मनमानी कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकू शकत नाही. त्याचवेळी दुसऱ्या एका प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असाच निर्णय दिला आहे की कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर त्याला चुकून अतिरिक्त पेमेंट किंवा वेतनवाढ झाल्याचे कारण देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाऊ शकत नाही. कर्मचाऱ्याला हा अधिकार नाही. रेल्वे संरक्षण दलात आर पी एफ कॉन्स्टेबल पदासाठी निवड झालेल्या पवन कुमारच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने पहिला निर्णय दिला आहे. या प्रकरणानुसार जेव्हा पवन कुमारचे प्रशिक्षण सुरू झाले तेव्हा त्याला काढून टाकण्यात आले आहे, कारण त्याने त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झाल्याचे सांगितले नव्हते. ह्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की उमेदवाराने अशी माहिती लपवली असल्याने तो सेवेत कायम ठेवण्याची मागणी करू शकत नाही आणि त्याला असा अधिकारही नाही. रिटायरमेंट्स रूल तथापि न्यायालयाने असे म्हटले आहे की अशा कर्मचाऱ्याला मनमानी पद्धतीने वागता येणार नाही. निवृत्ती नियम आणि वेतनवाढीच्या रकमेशी संबंधित एका प्रकरणात न्यायालयाने दुसरा निर्णय दिला आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.